नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. अकरा फेब्रुवारी रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. दारिद्र्य रेषेखालील महिलांना रेशन दुकानात आता रेशनसोबत साडी देखील मिळणार असल्याचे वक्तव्य राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. रेशनसोबत मिळणारी साडी ही मालेगावातून मिळणार आहे. येवला येथील शाल, पैठणी, घोंगडी आदी पाच वस्तू तयार करणाऱ्या कारागिरांची नोंदणी करण्यात येणार असल्याचे पाटील म्हणाले. यंत्रमागधारकांना काम मिळावे म्हणून साडी तयार करणार असल्याचे पाटील म्हणाले. वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील हे आज नाशिक जिल्ह्यातील मालेगाव दौऱ्यावर आहेत. यावेळी ते बोलत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुलींच्या शिक्षणासंदर्भात महत्त्वाची बातमी समोर येत आहे. येत्या जूनपासून राज्यात ज्या मुलींच्या पालकांचे आठ लाखांपेक्षा कमी उत्पन्न आहे त्यांना मेडिकल असो किंवा इंजिनिअरिंग जवळपास सहाशे अभ्यासक्रमांचे शिक्षण मोफत दिले जाणार आहे. राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ही घोषणा केली आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पाटील यांनी ही घोषणा केली आहे. या योजनेत सहाशे वेगवेगळ्या अभ्यासक्रम घेण्यात आले आहेत. इंजिनिअरिंग, मेडिकलसारख्या अभ्यासक्रमांना पालकांचे लाखो रुपये खर्च होतात. मेडिकलसाठी तर करोडो रुपये लागतात. त्यामुळे सामान्य घरातील मुले शिकू शकत नव्हती. आता शिक्षणाची दारे उघडणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील सर्व शासकीय रुग्णालये तसेच महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना सुरू असलेल्या खाजगी रुग्णालयात कॅशलेस आरोग्य सेवा सुरू करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. तसेच एम I D सीतील सर्व निवृत्त आणि सध्या सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी विमा कवच देणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले. यावेळी चारशे पन्नास अधिकारी कर्मचाऱ्यांना पदोन्नती देऊन निवृत्त कर्मचाऱ्यांसह सर्व कर्मचाऱ्यांना विमा कवच देणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र पोलीस दल हे देशातील सर्वोत्तम पोलीस दल आहे. पोलीस दलाचा इतिहास गौरवशाली आहे. एखाद्या पोलिसाकडून चुकीचे कृत्य घडले तर पोलीस दलाला टीकेला सामोरे जावे लागते. पोलिसांनी अशावेळी आपली शपथ निभावण्यासाठी आपले पोलीस दल समाजाभिमुख कसे होईल यासाठी योगदान द्यावे. शासक नव्हे तर जनसेवक होऊन पोलिसांनी आपली जबाबदारी पार पाडावी, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विदर्भातील सर्व जिल्ह्यात बारा फेब्रुवारीपर्यंत तुरळक ठिकाणी गडगडाटासह मध्यम पावसाची शक्यता आहे. रविवारी अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात व लगतच्या परिसरात तुरळक ठिकाणी कदाचित किरकोळ गार गारपीट होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील जिल्ह्यात रविवारी ढगाळ वातावरणाची व अगदी तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता आहे. मुंबईसह कोकणातील जिल्ह्यात वातावरण स्वच्छ असेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रायगड जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेतर्फे त्यांच्या विविध मागण्यांसाठी आक्रमक झाली आहे. मागण्यांची पूर्तता होत नसल्याने बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार टाकणार असल्याचे निवेदन संघटनेतर्फे उपजिल्हाधिकारी पवार यांच्यामार्फत शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांना देण्यात आले आहे. कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या समस्या सोडवल्या जात नाही, त्याबाबत वारंवार आश्वासन देऊनही चर्चा करीत नसल्याने महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघाने पूर्वी दिलेल्या इशारपत्रका इशारापत्रानुसार यावर्षीच्या बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महामार्गावरून कार किंवा मोठ्या वाहनातून प्रवास करताना टोल भरावा लागतो. यासाठी विशिष्ट अंतरावर टोल नाके उभारण्यात आले. पण टोल नाक्यांवर लागणाऱ्या वाहनांच्या रांगा, वाहन चालकांची गैरसोय पाहून सरकारने फास्टॅग सुविधा लॉन्च केली. आता केंद्र सरकार यासंदर्भात आणखी एक सुविधा सुरू करण्याच्या विचारात आहे. सरकार उपग्रहावर आधारित टोल प्रणाली लागू करण्याचा विचार करीत असल्याची माहिती रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी राज्यसभेत दिली.